नमस्कार, जय महाराष्ट्र. गेल्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरे यांच्याकडे मातोश्रीवर अनेक बड्या नेत्यांचा पक्षप्रवेश झाला. अनेकांनी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे अनेक ठिकाणी राजकीय समीकरणं बदलली. अनेक ठिकाणी हे कार्यकर्ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आणि शिवसेनेचे एकत्र आले, अनेक नेते आले आणि मुंबई असेल किंवा इतर मोठ्या शहरात नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नवी मुंबई, ठाणे, पालघर अनेक ठिकाणी दोन्ही ठाकरे बंधूंची ताकद मोठी आहे. उद्धव ठाकरेंची ताकद मराठवाड्यात अनेक ठिकाणी चांगली आहे. तसंच आता अनेक ठिकाणी भाजपाला धक्के बसायला सुरुवात झालेली दिसत आहे. अनेक जण भाजपामध्ये पक्षप्रवेश करणार होते, परंतु ठाकरेंची राजकीय समीकरणं बघता आता ठाकरेंशिवाय पर्याय नाही म्हणत आज मातोश्रीवर या बड्या नेत्याचा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. यावेळी अनेक जण त्यांच्यासोबत शिवबंधन बांधून शिवसेनेत अधिकृतरित्या सामील झाले. त्यामुळे आता येणाऱ्या काळात दोन्ही ठाकरे बंधूंशिवाय मुंबईत पर्याय नाही असं म्हणत अनेक जण पक्षप्रवेश करतील. नेमकं आज कोणत्या बड्या नेत्याचा पक्षप्रवेश झाला आहे ते सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण बघूया नेमका कोणत्या बड्या नेत्याचा पक्षप्रवेश झालेला आहे. गेल्या काही दिवसापासून शिंदेगट आणि भाजपा बॅकफूटवर आलेले आहेत, परंतु दोन दिवसापूर्वी जो बेस्टमध्ये भाजप आणि शशांकराव यांचा जो विजय झाला, परंतु भाजपाने तो आपलाच विजय आहे असं भासून ठाकरे बंधूंचा पराभव केला असं सगळीकडे बोंबाबोंब करण्यास सुरुवात झाली. परंतु तरीही ठाकरेंकडे मातोश्रीवर पक्षप्रवेशाचा सोहळा हा अजूनही वाढत आहे. त्यामध्ये आज मोठा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. शेकापचे दिवंगत नेते भाई केशवराव धोंडगे यांचे सुपुत्र पुरुषोत्तम धोंडगे यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत पक्षात प्रवेश केला. यावेळी उद्धव साहेबांनी मनगटावर शिवबंधन बांधून त्यांचे स्वागत केले. यावेळी शिवसेना नेते सचिव विनायक राऊत, शिवसेना नेते विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, उपनेते बबनराव थोरात तसेच लातूरचे जिल्हाप्रमुख उपस्थित होते. यावेळी हजारो कार्यकर्त्यांनी सुद्धा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे तसेच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या विजयाच्या घोषणा दिल्या आणि पक्षात अधिकृतरित्या शिवबंधन बांधून सामील झाले. यावेळी बोलताना त्यांनी सांगितलं की आता आम्ही सत्याच्या सोबत आहोत, उद्धव ठाकरे यांच्याकडून पक्ष चिन्ह सगळं हिरावून नेलं, परंतु त्यांची लढाऊ वृत्ती ही आम्हाला आवडते आणि आम्ही सत्याच्या सोबत उद्धव ठाकरेंसोबत आयुष्यभर राहणार व त्यांच्यासोबतच संघर्ष करून पुन्हा एकदा आमची शिवसेना मिळवणार असं सर्व शिवसैनिकांनी आणि नेत्यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी सांगितलं की मुंबई असो व कुठेही असो तेथे ठाकरेंचाच भगवा फडकणार आणि दोन्ही ठाकरे बंधू यांचा ब्रँडच सगळीकडे चालणार असंही त्यांनी सांगितलं. त्यामुळे भाजपाचं आणि शिंदे गटाचं जे काही राजकारण अतिशय नीच पातळीवर आहे त्याला आम्ही रस्त्यावर उतरून विरोध करू असंही सांगितलं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, असेच पक्षप्रवेश सोहळे मातोश्रीवर अनेक ठिकाणी होतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा ठाकरेंचे जर समर्थक असाल तर कमेंटमध्ये नक्की लिहा की आम्ही ठाकरे समर्थक, आम्ही मराठी. जय महाराष्ट्र. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.